नमस्कार, मी प्रीती. आपण पाहत आहात Awaaz India Marathi, आपली बातमी आपला आवाज. या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया देशभरातील महत्त्वाच्या घडामोडींवर. स्वर्गीय Meenatai Thackeray यांच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न झाला. काल रात्री कोणीतरी हा लाल रंग टाकल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. हा लाल रंग नेमका कोणी टाकला याचा पोलिसांकडून तपास सुरू आहे. दरम्यान आज दुपारी मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यास्थळी जाऊन माहिती घेतली. Shiv Sena ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांच्यासह अनेक ठाकरे गटाचे शिवसैनिक देखील उपस्थित होते. राज ठाकरेंनी मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याजवळ जाऊन सदर घटनेची माहिती घेतली. तसेच सगळे CCTV check करा, 24 तासांमध्ये आरोपींना शोधून काढा असं Raj Thackeray यांनी पोलिसांना म्हणाले आहेत. Shiv Sena ठाकरे गटाचे प्रमुख Uddhav Thackeray यांच्याकडून मीनाताईंच्या पुतळ्याची पाहणी करण्यात आली. यानंतर उद्धव ठाकरेंनी माध्यमांशी संवाद साधत घडलेला प्रकार अत्यंत निंदनीय असल्याचं म्हणाले. तसेच हा प्रकार करून महाराष्ट्र पेटवण्याचा उद्देश असू शकतो असंही Uddhav Thackeray यांनी म्हटलं आहे. आमच्या भावना अधिक तीव्र आहेत. आम्ही सगळ्यांना शांत राहण्यास सांगितले आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. पोलीस म्हणताय आम्ही आरोपींना शोधून काढू, पुढे काय होतं बघू असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे.
आज जो अत्यंत निंदनीय प्रकार घडलेला आहे, हे करणाऱ्या दोनच वृत्ती असू शकतात. एक तर यामागे अशी व्यक्ती असू शकते की ज्याला स्वतःच्या आईवडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते, लाज वाटते, अशा कोणतरी लावारीस माणसाने केलं असेल. आणि नाही तर बिहारमध्ये ज्याप्रमाणे मोदीजींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंद करण्याचा जो एक असफल प्रयत्न केला गेला, असाच कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकेल.
मराठवाड्यातील बीडमध्ये आज रेल्वे नाही तर विकासाची वाहिनी पोहोचली आहे. त्या माध्यमातून विकास कामांना वेग मिळेल. बीडमध्ये सुरू झालेली ही रेल्वे Gopinath मुंडेंना अर्पण करतो असं वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलंय. बीड ते अहिल्यानगर अशी रेल्वे सुरू झाली असून त्या गाडीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी हिरवा झेंडा दाखवला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव, हिंगोली जिल्ह्यात आज पालकमंत्र्यांच्या हस्ते मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाचे प्रमाणपत्र देण्यात आले. लातूरमध्ये पालकमंत्री शिवेंद्रराजे यांच्या हस्ते 2 बांधवांना प्रमाणपत्र देण्यात आले. तर हिंगोली जिल्ह्यात 50 मराठा बांधवांना मराठा कुणबी ओबीसी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर ओबीसी नेते आणि मंत्री Chhagan Bhujbal यांनी पुन्हा एकदा नाराजी व्यक्त केली आहे. आज दिलेली प्रमाणपत्र आधीच शोधून ठेवली होती का, ती योग्य आहेत का, असा सवाल भुजबळ यांनी उपस्थित केला आहे.
प्रमाणपत्र किंवा फेक किंवा ओव्हर रायटिंग असलेली अशा प्रकारचे जर काही दस्ताऐवज सापडले आणि त्याच्यावर जर काही प्रमाणपत्र दिली गेली असतील तर अशा बाबतीमध्ये आम्ही कारवाई करू.
Manoj Jarange पाटील यांनी मराठा आरक्षणाबाबत महाराष्ट्र सरकारला पुन्हा एकदा कठोर इशारा दिला आहे. Manoj Jarange पाटील म्हणाले, जर आरक्षण प्रक्रियेत कुठल्याही प्रकारची फसवणूक झाली तर ते दसऱ्यानंतर वेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी जरांगे पाटलांनी सरकारला आरक्षणाच्या निकषांची श्वेतपत्रिका प्रकाशित करण्याची मागणी केली आहे. जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यामुळे राज्यातील राजकारणात एक नवीन वळण येण्याची शक्यता आहे. सध्या बिहारच्या महाबोधी महाविहार येथे हिंदू समाजाकडून अतिक्रमण केलं जात असल्याचा आरोप बौद्ध संघटनांकडून करण्यात येतोय आणि यासाठी सध्या देशव्यापी आंदोलन सुरू आहे. याच संदर्भात आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आझाद मैदान येथे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन करण्यात आले. यावेळी मुंबईसह नवी मुंबई, ठाणे, पुणे, नाशिकसह अनेक उपनगर आणि शहरातील आंदोलक या आंदोलनात सामील झाले असून या मोर्चाचे नेतृत्व Anandraj Ambedkar आणि Bhimrao Ambedkar यांनी केले. त्याचबरोबर बौद्ध आणि आंबेडकरी संघटनेचे अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
काय सांगाल साहेब, नेमकी काय भूमिका आहे तुमची या आंदोलनाला घेऊन? कारण गेले बरेच महिने झाला हे आंदोलन सुरू आहे, सतत आंदोलन होत आहे, मात्र अजूनही न्यायालयात सुनावणी सुरू आहे. काय सांगाल?
गेल्या 3 ते 4 महिन्यापासून महाबोधी बुद्ध विहाराचं आंदोलन बुद्धगयेमध्ये येथे सुरू आहे आणि महाराष्ट्रातल्या झाल्या देशातल्या अनेक भागामध्ये छोट्या संख्येने सुरू आहे, जेणेकरून सरकारला जाग यावी, लोकांना हा संदेश जावा की महाबोधी बुद्ध विहार हे आपण त्याची मागणी करतोय, हे भगवान गौतम बुद्धाची एनलाइटमेंट मिळालेली, संबोधी मिळालेली भूमी आहे. सम्राट अशोकाने 2000 वर्षापूर्वी हे महाबोधी बुद्ध विहाराची निर्मिती केली. हा संदेश देण्याचा इश्यू आम्ही केलेला आहे. त्याचबरोबर सरकारला आमच्या भावना किती तीव्र आहे या महाबोधी बुद्ध विहारासाठी हे देखील आम्ही दाखवून दिलेलं आहे. BT ॲक्टच्या माध्यमामधून त्याच्यावरती जी व्यवस्था आहे तो BT act रद्द करावा. तो बिहार गव्हर्नमेंटचा आहे, त्याच्यामध्ये 5 हिंदू आणि 4 बौद्ध आहेत. ते बौद्ध काय ते मनुवादी मानसिकतेचे असल्यामुळे त्यांना मी बौद्ध मानत नाही. सरकारला आपल्या आवाज इंडियाच्या माध्यमातून मी कळू इच्छितो, हे बौद्ध धर्मीय माणसं आहे, शांततेप्रेमी आहे, न्यायप्रेमी आहेत. जर उद्रेक झाला तर संपूर्ण देशामध्ये उद्रेक होईल आणि तो उद्रेक शमवणं सरकारला खूप भारी पडेल.
महाड भोर रस्त्यावरील माझेरी घाटात ST बसला अपघात झाला आहे. यामध्ये ST bus चालकाने प्रसंगावधान राखत अनियंत्रित ST bus रस्त्याच्या विरुद्ध बाजूस डोंगर भागात नेल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. या बसमधून 20 विद्यार्थी आणि 12 ग्रामस्थ प्रवास करीत होते. अपघातादरम्यान अनेकांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांना वरंध येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचार देण्यात आले. ही ST bus नादुरुस्त असल्याचा आरोप प्रवाशांकडून केला जात आहे. आजच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.